नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकतील. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, अतिशय सुंदर अशी जागा आहे, सपाट आहे, लाल मातीची आहे. तसेच गावच्या मुख्य डांबर road touch S T bus रूटला लागून ही जागा आहे. तसेच अतिशय सुंदर असा डॅम व्ह्यू देखील आपणास या जागेतून पाहावयास मिळत आहे. त्यामुळे या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा sindudurg, तालुका वैभववाडी या ठिकाणची असून मुंबई गोवा या हायवेपासून आपली जागा अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तालुक्याचे ठिकाण वैभववाडीपासून एकवीस किलोमीटर, सिंधुदुर्गपासून पंच्याहत्तर किलोमीटर, गोवा पणजीपासून एकशे पन्नास किलोमीटर, तसेच खारेपाटण या बाजारपेठेपासून आपली जागा अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रहो, सदरच्या या जागेस डॅमचा अतिशय सुंदर असा व्ह्यू लाभलेला आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस म्हणा किंवा रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. मित्रहो, संपूर्ण जागा ही लाल मातीची आहे आणि मुख्य डांबर रोड टच आहे, एस टी बस रूटला लागून आहे.
लाल मातीची जागा असल्यामुळे आपण या जागेमध्ये काजू म्हणा, फणस, आंबा इत्यादी प्रकारची देखील या ठिकाणी शेती करू शकता व या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा देखील मित्र कमवू शकता. मित्र, खूपच उत्तम अशी जागा आहे, अतिशय सुंदर अशी जागा आहे. खारेपाटण ते कोल्हापूर या स्टेट हायवेपासून आपली जागा अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असून डांबर रोडचा खूप मोठा फ्रंटेज देखील आपल्या जागेस मिळाला आहे. त्यामुळे आपण ही जागा दोघा मित्रांच्या मध्ये मिळून देखील खरेदी करू शकता. महत्त्वाचे म्हणजे आपली जागा एस टी बस रूटला लागून आहे व तालुक्यापासून जवळ आहे. एस टी बस रूटला लागून असल्यामुळे आपणास या ठिकाणी तालुक्यातून व जिल्ह्यातून देखील या ठिकाणी आपणास एस टी बस सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील विचार कराल तर अतिशय उत्तम लोकेशनला आपली ही जागा आहे. मित्रो, सदरच्या या सपाट व लाल माती असलेल्या तसेच डॅम असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे साडेतीन एकर आहे. म्हणजेच तीन एकर सव्वीस गुंठे इतके असून दोन सातबारा असलेली आणि सिंगल ओनर असलेली वर्ग एक स्वरूपाची क्लिअर टायटल जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, या जागेच्या समोरील बाजूस अवघ्या तीनशे फूट अंतरावर डॅम आहे. त्यामुळे या शेतीस पाण्यासाठी आपण डॅममधून देखील पाईपलाईनद्वारे पाण्याची व्यवस्था करू शकता व या ठिकाणी विविध प्रकारची बागायती शेती देखील करू शकता. मित्रो, लाईटसाठी आपण या ठिकाणी सोलर पॅनलचा देखील वापर करू शकता किंवा या जागेच्या मागील बाजूस अवघ्या आठशे मीटर अंतरावर वाडी वस्ती आहे. त्यामुळे या वाडी वस्तीतून देखील आपण सात ते आठ पोलमध्ये या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था नक्कीच करू शकता. मित्रो, sindudurg तालुक्यात अशी रोड टच डॅम व्ह्यू संपूर्ण लाल माती जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, या जागेची किंमत आम्ही सात लाख पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती नॉन नेगोशिएबल किंमत आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्रो, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणास ही जागा आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा.
मित्रो, आपणास ही जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा व आमच्या ninety one property YouTube चॅनलला फॉलो देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी बी ए पाटील आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.